हॅलो, नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, स्वतःचा ब्लॉक जर असेल सोसायटीत किंवा तुम्ही त्याचे अध्यक्ष असाल, हे असाल, काय ओनर असाल स्वतःहून, भाड्यान राहत नाही आपण, आपण न्याय मागतोय कोणाकडे तर पोलीस स्टेशनला. पण पोलीस स्टेशनला नाही, पोलीस स्टेशनला जायचं पण दुसरीकडे पण जायचं, तर अन्याय सहन करायचा नाही. पार्किंगला आज जागा मिळत नाही मला, त्यासाठी मी जाते पोलीस स्टेशनला. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, कसा करणार आहे, काय करणार आहे ते. किती माणसं येऊन दे, दहा येऊन दे, पंधरा येऊन दे, पण कधीच घाबरायचं नाही. आपला जो हक्क आहे तो अगदी न्याय मागून सगळीकडून पुरावे गोळा करून मगच हे करायचं आणि जायचं. तर मी चाललेली आहे पोलीस स्टेशनला, पूर्ण पोलीस स्टेशन पर्यंत जाईपर्यंत तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. पण अन्याय सहन करायला शिकू नका. अन्यायाला वाचा फोडलीच पाहिजे आणि फोडायची. किती माणसं येऊन दे, पूर्ण बिल्डिंग जरी आली तरी घाबरायचं नाही बघा, आणि कुठलं टेन्शन घ्यायचं नाही, कोर्टाचं नाही, कसलं नाही, थांबायचं नाही, पुढे जायचं सगळ्या ह्याच्यात. तर असं आहे की मी चाललेली आहे बघा. मला पार्किंगला जागा नाही, लोकांना आहे, सगळ्यांना जागा आहे, पण आम्हाला पार्किंग लावायला जागा नाही. फक्त दोन गाड्या लागतात तिथे, आणि आमची गाडी आम्ही इकडे स्वतःचे मालक असून आम्हाला गाडी लावायला जागा नाही. तर तुम्ही तुम्हाला काय जेवढं पब्लिकला माहिती असेल माझ्याकडे ह्याच्या बाबतीत किंवा काय असेल तर तुम्ही मला माझ्यापर्यंत पोहोचवा, एवढंच सांगेन.